मालेगाव सुनन टॉकीज परिसरातील खुनाचा अवघ्या 12 तासात उलगडा. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कौतुकास्पद कामगिरी. मालेगावच्या छावणी पोलीस ठाणे हद्दीतील सुनन टॉकीजजवळ 25 वर्षीय युवक अमोल मोहन निकम याचा मृतदेह आढळून आला होता. गळा आवळून खून करण्यात आल्याची नोंद भारतीय दंडविधान कलम 103(1) अंतर्गत झाली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपासासाठी सक्रिय झाले. तपासादरम्यान विशाल मारुती गवळी, राहणार कैलासनगर, यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता अमोलसोबत झालेल्या वादातून रागाच्या भरात भगव्या रुमालाने गळा आवळून खून केल्याची कबुली त्याने दिली. या कामगिरीत पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अवघ्या 12 तासात गुन्हा उघडकीस आणल्याने पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे.